सिरसम बडवणी रोडच्या निकृष्ट कामाच्या चौकशीसाठी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. उपअभियंता पवार यांच्या विरोधात आणखीन एका नव्या उपोषणाला सुरुवात. केंद्रात भाजपचे सरकार, राज्यात भाजप पुरस्कृत सरकार असताना भाजपच्या तालुका उपाध्यक्षाला सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्ट कारभाराविरोधात उपोषण करावं लागत असेल तर याचा अर्थ काय? भ्रष्टाचार कमी झाला नाही असंच म्हणावं लागेल. गंगाखेड तालुक्यातील माखणी सिरसम बडवणी डोंगरगाव कोदरी आंतरवेली या रस्त्याच्या कामाचे अंदाजपत्रके प्रचंड प्रमाणात फुगवून गुत्तेदाराचे हित जपले जात असल्याचा आरोप उपोषणार्थी मनोज मुरकुटे यांनी निवेदनात केला आहे. माखणी सिरसम बडवणी या रोडवर तर चक्क माती मिश्रित मुरुमाचा वापर केला असल्याचंही निवेदनात नमूद केलंय. विशेष म्हणजे हा मार्ग भाग पूर्ण डोंगराळ असून येथे नैसर्गिकरित्या पक्क्या मुरुमाचे डोंगर आहेत. असे असताना ही डोंगरगाव कोदरी रोडचे काम अंदाजपत्रकाप्रमाणे होत नसल्याचा दावा निवेदनात करण्यात आला. त्यांनी दिलेल्या अंदाजपत्रकाची त्रयस्थ समिती नेमून त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी मनोज मुरकुटे यांनी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. 25 जानेवारीपासून नव्याने पिंपळदरी या गावातील सामाजिक न्याय विभागाअंतर्गत दलित वस्तीमधील कामे बोगस झाली असून त्याचे बिल पण उचलण्यात आले. या कामाची चौकशी करून बिल अदा करू नये अशी तक्रार असतानाही ठेकेदाराचे बिल अदा करण्यात आले आहे. या भ्रष्ट कारभाराची चौकशी करून दोषी ठेकेदार आणि अधिकारी यांच्यावर पोलिसात गुन्हे दाखल करण्याची मागणी उपोषणार्थ्यांनी केली आहे. या भ्रष्ट कामासंदर्भात उपअभियंता पवार यांना फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी फोन उचलला नाही. मनोज मुरकुटे, दिलीप मुंडे व हनुमंत मुंडे या उपोषणकर्त्यांची शाखा अभियंता राठोड हे भेट घेण्यासाठी आले असता या ठिकाणी चांगलेच वातावरण तापले होते. भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य रामप्रभू मुंडे, भाजपा माजी नगरसेवक मनोहर महाराज केंद्रे, मनसेचे बालाजी मुंडे यांनी प्रश्न उपस्थित करीत 3 दिवसांपासून मनोज मुरकुटे यांचं उपोषण चालू असून आपण या उपोषणकर्त्यांची दखल का घेतली नाही असा प्रश्न उपस्थित करीत यांचे काही बरे वाईट झाले तर कोण जबाबदार अशी विचारणा केली. राठोड हे 15 वर्षांपासून गंगाखेड शहरात याच ठिकाणी असून अद्यापही आपली बदली का नाही असे सवाल यावेळी उपस्थित झाला. मनोज मुरकुटे यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस असून आणखीन किती दिवस उपोषण सुरू राहणार, भ्रष्टाचाराची चौकशी होणार का नाही हा प्रश्न आता उपस्थित झालाय. न्यूज लोकनायकसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.
दर्जाहीन काम चालू आहे. 10 प्रकारचा मुरुम तिथं वापरण्यात आलेला आहे. मला BNCने ह्या डेप्युटी इंजिनियरने पवारने पत्र काढलं आणि त्याच्यात मला उत्तर दिलं की हा मुरुम कंट्रोल रूमद्वारेच तपासण्यात आलेला आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की हे 10 प्रकारचा मुरुम आहे. तिथं जर प्रत्यक्ष साईटवर येऊन बघितलं तर लक्षात येईल, कारण मी याचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, नोट कॅम्पमध्ये याचे फोटो आहेत. हा जे डेप्युटी इंजिनियर पवार आहे ते अत्यंत भ्रष्ट अधिकारी आहे आणि संपूर्ण कामं ते भ्रष्ट मार्गाने करीत आहे. माझा दुसरा विषय आहे गंगाखेडच्या मोंड्याचा रस्ता, मोंड्यात झालेला रस्ता, हेच पवार साहेब तिथं गुत्तेदार आहेत. हे पूर्ण रस्ता उकडून गेलेला आहे. आता जे रस्ता झाला ते पूर्ण रस्ता उकडून गेलेला आहे. आणि कोदरी ते डोंगरगाव ते कोदरी हा जे रस्ता आहे ते अजिबात अंदाजपत्रकाप्रमाणे होत नाही. हे माझं म्हणणं एकच आहे, या पूर्ण अंदाजपत्रकाची फेर तपासणी करा आणि ह्या भ्रष्ट पवारवर गुन्हे दाखल करून याच्यावर सक्त कारवाई करण्यात यावी अशी माझी प्रचंड मागणी आहे. कारण मला सांगायचं आहे, कारण 30-30 वर्षापासून आम्हाला रस्ते भेटले नव्हते, आता कुठेतरी रस्ते भेटले, त्याच्यावर निधी पडला. हे सर्व माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं निधी उपलब्ध करून दिला आणि ह्या निधीचा पूर्ण हा पवार गैरमार्गाने पैसा वापरत आहे आणि पूर्ण काम हे बोगस करीत आहे. माझी सगळ्याच्या वतीनं माझं इथं म्हणणं आहे की ह्या पवारवर कारवाई करण्यात यावी आणि याला निलंबित करण्यात यावे अशी मी जाहीर मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.